हे हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे बरे असतात. तर आज आम्ही गावाला जाणार आहोत, त्यासाठी तयारी चालली आहे. सगळी तयारी झाली आहे तशी, पण आता कपडे धुवून टाकले तर वाळण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. तर ऊन आले, त्यासाठी कपडे इकडे उन्हात टाकलेत. गावी जाण्यापूर्वी सगळे ब्लँकेट्स वगैरे तुम्ही कपाटात ठेवू शकता, जसे मी ठेवलेत. त्याने काय होतं की धूळ बसत नाही कशावरच. आणि वरतीसुद्धा सगळे ब्लँकेट वगैरे जे लागतात ते सामान सगळं ठेवलं आहे. आणि इथे सर्व गादी आणि पिलो सगळे कवर करून ठेवले, ज्याने धूळ बसणार नाही. मी सर्व मांडणीवरचे सगळे भांडे काढलेत आणि काचेच्या कपाटात सगळे भांडे लावलेत. कारण कसं होते, गावाकडे गेलं ना तर घरात खूप धूळ जमा होते आणि त्याने भांडे खूप खराब होतात. ते सगळे भांडे मी या कपाटात लावले आहेत, जेणे की घरी येईपर्यंत धूळ खाणार नाहीत भांडी. गावी जाण्यापूर्वी तुम्ही तुमचा फ्रीज नक्कीच साफ करा, कारण फ्रीजमध्ये राहिलेलं सामान ना आपण मोठी सुट्टी काढतो आणि फ्रीजमधलं सामान तसंच पडून राहतं, त्यामुळे खराब होतं सामान खूपच. म्हणून फ्रीज सगळा साफ करून घेतलेला आहे, भांडे लावलेले आहेत. तर बॅग सगळे पॅक झालेले आहेत आणि मी काल रात्रीच सगळं पॅक करून ठेवले आहे, जेणेकरून आज कोणती गडबड होऊ नये म्हणून. आणि जायच्या दिवशी तर खूपच गडबड असते, त्यामुळे आदल्या दिवशीच तुम्ही सगळं ऑर्गनाईज करू शकता. त्यातलं सामान सगळं व्यवस्थित ठेवलं की ना, कसं मागं आपल्याला हे टेन्शन येत नाही की आपल्या घरात. तर बोलूया आज मनातली गोष्ट. कामे, जबाबदाऱ्या एवढ्या वाढतात की माणसाला आपलं स्वतःचं घरही सोडायला मजबूर करतात. तर तेच झाले आमच्यासोबतही. आम्ही सासर, माझं सासर, माहेर सगळं सोडून एवढ्या लांब येऊन राहिलो, तेही फक्त कमवण्यासाठी. पण गावाला जातो ना जेव्हा पण, जे वर्षातनं एकदा तर जातोच, वर्षातनं एकदा जातो ना, तर आमचे सर्व सण एकाच दिवशी असतात बघा. उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळे सण, होळी, दिवाळी, पाडवा, सगळे सण एकाच दिवशी आम्ही करतो. वर्षातनं आम्ही एकदा गेल्यानंतर आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आपण बघतो ना, ते खरंच काही शब्दात सांगता येणार नाही एवढंही आहे.
माहेरला जायचं, तिथं मी आत्या झाले, मावशी झाले, पण कधीच त्यांच्याबरोबर राहता आलं नाही. का तर फक्त जबाबदाऱ्या. मलाही वाटतं, मलाही आत्या मावशी असं कोणतरी रोज म्हणावं, पण ते एवढ्या लांब आहेत की मी फक्त व्हिडिओ कॉलवर त्यांना बघू शकते. समोरासमोर फक्त आमचे 4 दिवस भेट होते. असं वाटतं आपण उगाच मोठे झालो. ते लहानपण होतं ना, मामाच्या गावाला जायचं, आजी आजोबांकडे जायचं, सगळं कसं सोपं वाटायचं. आणि आता वर्ष वर्ष निघून जातात आणि आपण तरसत राहतो फक्त आपल्या माणसांना भेटायला. हेच खूप वाईट वाटतं. आणि आता गावाला चाललो आहे म्हटल्यावर ना खूप खूप आनंद होतोय की मी कधी त्यांना जाऊन भेटते आणि कधी येतात आणि कधी नाही असं झाले त्यांना. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आम्ही कशात प्रवास करतोय हे तुम्हाला तर बघायलाच पाहिजे. तर आम्ही केरळाहून सांगली मिरजला जाणार आहोत, तर तो प्रवास कसा होतो हे नक्कीच तुम्हाला दाखवेल.